कुस्ती करा पैलवान.
पहिलवान बाळासाहेब हा आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
विजयने विजय मिळवण्यासाठी चिंतामणीला
पहिलवान अर्जुनराव काळोखे आपलेही मनपूर्वक स्वागत.
खाली धरून कब्जा मिळवलेला आहे. गुलाबी लांगेतील विजय अडखळ.
या ठिकाणी पवळे सरांनी धरलेल्या कुस्तीवरती काले ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच रमेश शेठ कालेकर यांच्या वतीने 100 रुपये, दुग्ध व्यावसायिक पैलवान गोविंदराव कालेकर यांच्या वतीने 100 रुपये.
त्याच्यातून वाचला तेजस कारके चपळ चित्ता.
पप्पे 100 घ्या, 100 घ्या.
पक्केची पकड पाहूया, पक्कीची पकड आणि त्यातूनही वाचला या ठिकाणी ओम वाघुले. एक काटा कुस्ती
चालू कुस्तीवरती श्री संत तुकाराम सहकारी कारखान्याचे संचालक अशोकरावजी शेडगे यांच्या वतीने 100 रुपये.
जे मान्यवर उभे आहेत, विनंती आहे दादा, भगवान दादा, विलास दादा, आपण बसून घ्या ना, अजून 1-1.5 तास चालेल.
या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान माऊली कालेकर यांच्या वतीने 100 रुपये. या ठिकाणी मावळ केसरी आणि वारू ब्राह्मणवली ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पैलवान संदीप भाऊ काळे आपलेही समस्त ग्रामस्थ मंडळी काले आणि उत्सव कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
बॅक थ्रो, पण त्याच्यातून वाचला. इकडे एक चकची पकड, खालनं पाय ओढलेला आहे, डंकी मारण्याचा प्रयत्न, पण पायात पाय सुटल्यामुळे डाव सक्सेस होत नाही.
पैलवान कृष्णाजी तरके आपलंही मनपूर्वक स्वागत.
आणि पाहू, टाळ्या वाजवा जरा दोघांसाठी. वाचलेले आहेत, परंतु चीट करण्याच्या प्रयत्नात ओम वाघुले आणि तेजस कारके वरती कब्जा मिळवलेला आहे. एक काटा कुस्त्या जोडण्याचं काम या ठिकाणी होतं. जर गावात काटा पैलवान असतील आणि कुस्ती संपली, संपलेल्या कुस्तीमध्ये ओम वाघुले दारुमरे विजय झाला, परंतु दोघांसाठी टाळ्या वाजवा, दोघंही आपल्याच मावळ मधले आहेत.
हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील. ओके, या ठिकाणी इनाम नेण्यासाठी यायचंय. या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील.
साहिल आंध्रे मैदानात या, नाण्याचा पैलवान आहे पैलवान आदित्य सावंत गोडुमरे, आपण मैदानात या. 12 नंबरचे पैलवान करण कदम नायगाव विरुद्ध शंतनू भोईर आडले, आपण तयार राहा. साहिल शेळके कडदे विरुद्ध बंटी वाघमोडे सह्याद्री कुस्ती संकुल. 11 नंबरच्या कुस्त्या संपल्यानंतर सिद्धी दाभाडे तळेगाव विरुद्ध भक्ती जांभूळकर बोडके गहुंजे व पैलवान सावरी सातकर काने विरुद्ध सनम शेख शिरगाव, आपण तयारीला लागा.
ज्या संपूर्ण पट्टात मग या ठिकाणी मळवंडी ठोले असल, काले असल, कडदे असल, शिवले असल, आडे असल, आडले असल, आणि विजयी झाला विजय आडकर. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. जे पाहिले चिंतामणी ह्यावेळेस फसला. जे आहे तेही कबूल करायचं धाडस लागतं. डाव तू चांगला मारला होता, परंतु बसून फिरवलं हवेत आणि अंगावरती डाव आला. काही हरकत नाही. दोघांसाठी टाळ्या वाजवा. एक चटकदार कुस्ती आपल्या समोर या ठिकाणी झालेली आहे. अभिनंदन धोंडीबा आडकर वस्ताद.
पहिलवान एक मिनिट. विजेते मल्ल या ठिकाणी आता झालेल्या कुस्तीमध्ये विजेते मल्लासाठी श्री संत तुकाराम सहकारी कारखान्याचे नवनिर्वाचित 1 रुपये, पहिलवान महाराष्ट्र चॅम्पियन माऊली कालेकर यांच्या वतीने 100 रुपये. या ठिकाणी नवनिर्वाचित पावना कृषी संचालक धोंडीभाऊ कालेकर 100 रुपये, कालेगावचे सरपंच मावळ केसरी पहिलवान खंडूअण्णा कालेकर 100 रुपये. या ठिकाणी उद्योजक माऊली दादा जांभूळकर 100 रुपये, काले विकास सोसायटीचे माजी संचालक माजी व्हाईस चेअरमन बाळासाहेब कालेकर 100 रुपये, कालेगावचे माजी सरपंच सुरेश बाबा कालेकर 100 रुपये, कालेगावचे माजी उपसरपंच पहिलवान दत्ता बारकू कालेकर 100 रुपये, काले विकास सोसायटी विद्यमान चेअरमन दत्ता सिंधू कालेकर 100 रुपये, काले या ठिकाणी उद्योजक पांडुरंग मामा शेडगे 100 रुपये, या ठिकाणी काले विकास सोसायटी माजी संचालक निवृत्ती भिकू कालेकर 100 रुपये. त्याचप्रमाणे हिरामण माजी ग्रामपंचायत सदस्य 100 रुपये, सुभाषराव मोहोळ 100 रुपये, गोविंद कालेकर 100 रुपये.
बबलू दादा एकच मिनिट द्या, परत या. या ठिकाणी शक्ती जेवरी यांच्या वतीने विजयी पैलवानाला 500 रुपये.
या ठिकाणी कालेगावचे माजी उपसरपंच रमेश कालेकर 100 रुपये, पैलवान दिनकर आढाव 100 रुपये, सुभाष मोहामा मोहोळ 100 रुपये.
शक्ती जेवरी यांचे विजयी पैलवानाला 500 रुपये व पराभूत पैलवानाला 500 रुपये.
अरे किती 100 रुपये, नामदेव गरदाळे 100 रुपये, अंकुश कालेकर 100 रुपये.
विजय विलासदादा सारखे यांच्या वतीने 200 रुपये विजय पैलवान विजय आडकर शिवलीचा, ज्यांच्या गावाने ऑलिम्पिकला धडक दिली ते शिवली गाव.
ओके.
आणि एक काटा कुस्ती. चला साहिल आंध्रे मैदानात या, आदित्य सावंत मैदानात या. पहिला पुकार, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
पहिल्यांदा भाऊ गोपाळे आपलेही मनपूर्वक स्वागत.
नायगाव विरुद्ध शंतनू भोईर आदले आपण मैदानात या. पैलवान वेळ लावू नका. पैलवान साहिल शेळके कडदे विरुद्ध बंटी वाघमोडे सह्याद्री कुस्ती संकुल. शाबास.